साक्री विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाच्या मंजुळा गावित विजयी झाल्या असून त्यांना एक लाख चार हजार सहाशे एकोणपन्नास एवढी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार प्रवीण चौरे यांना एक्क्याण्णव हजार पासष्ट इतकी मते मिळाली आहे. चौदा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मते घेत मोहन सूर्यवंशी तिसऱ्या क्रमांकावर होते. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राघवेंद्र पाटील विजयी झाले असून त्यांना एक लाख सत्तर हजार तीनशे अठ्ठ्याण्णव इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार कुणाल पाटील यांना एक लाख चार हजार अठ्ठ्याहत्तर इतकी मते मिळाली आहे. सात हजार नऊशे ब्याऐंशी मते घेत अपक्ष उमेदवार हिलाल माळी तिसऱ्या क्रमांकावर होते. धुळे शहर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अनुप अग्रवाल विजयी झाले असून त्यांना एक लाख सोळा हजार पाचशे अडतीस इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार एम I am पक्षाचे फारुख शहा यांना सत्तर हजार सातशे अठ्ठ्याऐंशी इतकी मते मिळाली आहे. चोवीस हजार तीनशे चार मते घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल गोटे तिसऱ्या क्रमांकावर होते. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे जयकुमार रावल विजयी झाले असून त्यांना एक लाख एकावन्न हजार चारशे ब्याण्णव इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे संदीप बेडसे यांना पंचावन्न हजार सहाशे आठ इतकी मते मिळाली आहे. अकरा हजार आठशे शहाऐंशी मते घेत श्यामकांत सानेर तिसऱ्या क्रमांकावर होते. शिरपूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे काशीराम पावरा विजयी झाले असून त्यांना एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार त्र्याहत्तर इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार जितेंद्र ठाकूर यांना बत्तीस हजार एकशे एकोणतीस इतकी मते मिळाली आहे. दहा हजार अडतीस मते घेत कम्युनिस्ट पक्षाचे बुधा पावरा तिसऱ्या क्रमांकावर होते.